नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती आकोट आणि सेलू येथील कापसाचे भाव तर तुम्ही व्हिडिओ अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा तुम्हाला बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार तीनशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्रांनो आज अकोट येथे आठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकेंद्रांनो अजून बीट चालू आहे शेतकेंद्रांनो पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकंद्रांनो आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकरी मित्रांनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पंचवीस सरासरी दर आहे सात हजार नऊशे ऐंशी रेंटच कापसाला सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शेतकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद